नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती देण्यात येते, मग ते राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो किंवा कुठलीही सरकारी योजना असो. सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या जात नाहीत मित्रांनो, कारण की त्याच्याकडे महत्त्वाचे असूनसुद्धा दुर्लक्ष केले जाते. परंतु आपल्या चॅनल अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मोफत ही जे ज्ञानाची गंगा पोहोचवण्यात येते. तर मित्रांनो, आजसुद्धा मी तुमचा जास्त वेळ न घेता तुम्हाला शासकीय योजनांबद्दल म्हणजेच महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि सोन्याचे भाव काय आहेत ते सांगणार आहे. काळजी करू नका, तुमचा मी वेळ घेणार नाही, फक्त दोन मिनिटामध्ये या ठिकाणी या ठिकाणी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम सरकारी योजनांसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीसुद्धा ऑन करून टाका, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, फक्त हा एकच व्हिडिओ मी सोन्याच्या भावाबद्दल बनवलेला आहे, तुम्ही इतर व्हिडिओ बघू शकता. माझी चॅनल इकडं ओपन करा आणि बघा माझे इतर व्हिडिओ, ठीक आहे. तर मी काय म्हणतो तुम्हाला, हा व्हिडिओ पूर्ण एक वेळा बघा. मित्रांनो, हे बघा, रक्षाबंधन आता जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळे प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीला प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीला गिफ्ट या ठिकाणी देत असतो, पैसे वगैरे देत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जे बाजारात सोनं आहे मित्रांनो, हे सोन्याचे भाव खूप पडलेले आहे मित्रांनो, ठीक आहे. कारण जे सोन्याचं मार्केट आहे, सोन्याचा जो बाजार आहे, त्याच्यामध्ये त्यांनी लोकांची लोकांनी सोनं विकत घेतलं पाहिजे, त्यासाठी जे भाव आहे हे कमी थोडे कमी केलेले आहे. तर तुम्हाला या संधीचा फायदा घ्यायचा आहे. आता प्रति ग्राम हे बघा मित्रांनो, साठ रुपये प्रति ग्रामच्या मागे या ठिकाणी सोनं स्वस्त झालेलं आहे. म्हणजे तुम्ही जर या ठिकाणी तुम्ही जर या ठिकाणी जर दहा ग्राम जरी सोनं घेतलं तरी तुमचा सहाशे रुपयाचा फायदा होत आहे मित्रांनो. आणि सहाशे रुपये आताच्या काळामध्ये अतिशय खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो, आपल्या सर्वसामान्य गरीब माणसांसाठी मित्रांनो. कारण की तेवढीच माहिती आज आपल्याजवळ आहे आणि तुमचं मनोरंजन व्हायच्या दृष्टिकोनातून सुद्धा थोडंफार मनोरंजन मी या ठिकाणी करत असतो. तर कोणीही कॉमेडी किंवा फालतू व्हिडिओ समजू नये, थोडंफार तुम्हाला हसवण्यासाठी किंवा तुम्ही बोर नाही झाले पाहिजे म्हणून मी थोडासा विनोदा विनोददर्शक असं बोलत असतो असो. तर तुम्ही मार्केटमध्ये सोनं विकत घेऊ शकता मित्रांनो. ही सोनं घ्यायची उत्तम संधी या ठिकाणी तुम्हाला मिळालेली आहे रक्षाबंधनच्या दिवशी. तर नक्कीच तुमच्या बहिणीला तुम्ही त्या ठिकाणी ते गिफ्ट द्या. आणि तुम्हाला जर बहीण नसेल तर तुमची एखादी मानलेली बहीण असेल तिला तुम्ही गिफ्ट देऊ शकता किंवा तिच्याकडून राखी बांधून घ्या मित्रांनो, अशी माझी इच्छा आहे. आणि बस हेच मला मत महत्त्वाचं म्हणायचं आहे की माझ्यासाठी जर खूप काळा दिवस आहे, कारण की मला कुठली बहीण नाही आहे मित्रांनो. मला आतापर्यंत कोणाच बहिणीला राखी बांधलीसुद्धा नाही आणि मला कुठली बहीण नाही आहे. त्याच्यामुळे तो रक्षाबंधन हा माझ्यासाठी ब्लॅक डे आहे, ब्लॅक डे. कारण मला आतापर्यंत कुठल्याच मुलीने राखी बांधली नाही आहे. माझी खूप इच्छा असते मा बांधावं, पण कोण बांधणार, बांधणारच नाही आहे. तर चला, आता माझ्या आयुष्यातला ब्लॅक डे आहे रक्षाबंधन, मला कोणती बहीण राखी बांधत नाही, असो, ते आमचं नशीब नाही आहे त्या ठिकाणी, असो. तर तुम्हाला <clears throat> घ्यायचं असेल सोनं तुम्ही घेऊ शकता. आणि हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त मित्रांपर्यंत तुम्ही शेअर करा मित्रांनो. आणि आपले चॅनल एक वेळा ओपन करा, चॅनलमध्ये जी माझी इतर व्हिडिओ टाकलेले आहेत मी सरकारी योजना संदर्भात ते बघा, व शॉर्ट्ससुद्धा टाकलेले आहेत, ते शॉर्ट्ससुद्धा तुम्ही बघू शकता. व लाईव्ह सेशन असतो, कधी कधी लाईव्ह घेतो, त्याच्यामुळे सुद्धा योजना सांगतो लोकांना, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि कमेंट करत चला, तुमच्या प्रतिक्रिया दाखवत चला, तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रियेला सुद्धा आम्ही उत्तर देतो, ताबडतोब उत्तर देतो. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्टेटसवर टाकत चला, लोकांना कशी महत्त्व आलतो टाईमपास स्टेटसवर टाकतात लोकं, परंतु अशा महत्त्वाच्या गोष्टी स्टेटसवर टाकल्या तर लोकांना माहिती मिळते. तर हा व्हिडिओ तुम्ही स्टेटसवर टाकू शकता, व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकू शकता आणि काही अडचण तुम्ही कमेंट करू शकता. व माझा कुठलाही व्हिडिओ समजला नाही तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती जी लेखी स्वरूपात मी टाकलेली असते ते सुद्धा माहिती वाचत चला. त्याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओ जर परत एक वेळा बघितला तुम्ही तर नक्कीच तुम्हाला परत एक वेळा पूर्ण माहिती समजून जाते. आणि बस एवढंच म्हणेल की व्हॉट्सअपचे जे ग्रुप आहे तुमचे त्या सर्व ग्रुपवर हा व्हिडिओ टाका, कारण हा महत्त्वाचाच व्हिडिओ आहे, काही आलतू फालतू व्हिडिओ मी सांगितलेला नाही आहे. ठीक आहे. आणि तुम्ही जर शेतकरी असाल तर नक्कीच तुम्ही तुम्हाला कंपल्सरी आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाच पाहिजे. आणि जर नाही केली तर हे खूप तुमच्यासाठी खूप मोठी बॅड न्यूज आहे, तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे मित्रांनो जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर. कारण की आपल्या चॅनलवरती शासकीय योजना शेतकऱ्यांसाठी सत्तर टक्के सांगितल्या जातात शेतकऱ्यांसाठी, म्हणून तुमचे आजोबा, तुमचे वडील, मामा वगैरे, मित्र वगैरे, तुम्ही स्वतः जर शेतकरी असाल ना, सबस्क्राईब करूनच टाका, सबस्क्राईब करूनच टाका तुम्ही. तुम्ही जर नाही केलं तर तुमच्या धोक्याची घंटा आहे. म्हणून मी तर तुम्हाला कंपल्सरी सांगेल की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे. मग ते हजारो लोक मूर्ख आहेत का ज्यांनी मला सबस्क्राईब केलं ते? अरे चॅनलमध्ये क्वालिटी असेल म्हणूनच त्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे, पहिली गोष्ट. तुम्हाला हेच म्हणेल, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक वेळा चॅनल आपले व्हिडिओज बघत चला, व्हिडिओज बघत चला आपले कंटिन्यू. ठीक आहे. तर जरा सर्वांनी अजून अजून काही काही महामानव असे त्यांनी म्हणजे काही एवढे लोक आहेत की आता माझा व्हिडिओ बघत आहेत पण त्यांनी अजून लाईक नाही केलेला आहे, तरी सर्वांनी लाईक करा एक वेळा आणि कमेंटसुद्धा करा. कुठून व्हिडिओ बघत आहात, कुठल्या जिल्ह्यात, तुमच्या जिल्ह्याचं नाव टाका, तुमच्या तालुक्याचं नाव टाका. ठीक आहे. आणि तुमचे मामा जर शेतकरी असतील, काका शेतकरी असतील, वडील शेतकरी असतील तर त्यांना व्हिडिओ शेअर करा. आता हा नका करू कारण की हा सोन्याच्या बाबतीमध्ये आहे, पण माझे इतर व्हिडिओ पुरे शासकीय योजनांचे आहेत, सरकारी योजनांचे व्हिडिओ आहेत. बस हा कुचित या व्हिडिओसारखे कुचित व्हिडिओ आहेत की ते व्हिडिओ फक्त मी योजनावरती नाही, हा व्हिडिओ सोन्याच्या भावावरती होता. आणि हे सगळं हे जे सोन्याचे जे भाव आहेत हे लेखी स्वरूपामध्ये मी या व्हिडिओच्या जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे मित्रांनो, तर त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे संपूर्ण माहिती, तर ती माहिती तुम्ही वाचून घ्या एक वेळा या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून. ओके, चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आपल्या मुलाबाळांची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या, आपल्या मित्रांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. आयुष्यामध्ये चांगले कर्म करा, सगळ्यांशी चांगलं वागा, वाईट माणसांसोबतसुद्धा चांगलं वागा. एक दिवस त्या वाईट माणसांनासुद्धा तुमच्या चांगल्या कामाची आठवण येईल, तुमच्या चांगल्या कर्माची आठवण येईल मित्रांनो.
कारण की ज्याप्रमाणे सत्य कधी लपत नसते त्याक्रमाने त्याचप्रमाणे जे माणसाचे चांगले कर्म असतात ते सुद्धा कधी लपत नसतात. हे माझी एक गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे वाईट माणसांसोबत जर तुम्ही चांगले वागत गेले तर त्या वाईट माणसालासुद्धा तुम्हाला कधी ना कधीतरी त्याच्या त्याची चूक त्याच्या लक्षामध्ये येते. तरी जाता जाता एवढंच सांगतो की चांगले कर्म करत राहा, स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या आईवडिलांची काळजी घ्या आणि जेवढं तुम्हाला चांगल्या गोष्टीच्या संगतीमध्ये राहता येईल तेवढा चांगल्या गोष्टीच्या संगतीमध्ये राहा तुम्ही. ठीक आहे. आणि चला, त्याचबरोबर हवामान असो, शासकीय योजना असो, विद्यार्थ्यांसाठी योजना असो, म्हाताऱ्या लोकांसाठी योजना असो, प्रत्येक गोष्टीची जी माहिती असते आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये देण्यात येते. आणि तुम्ही एक वेळ चॅनल ओपन करा, हा व्हिडिओ बघ हा व्हिडिओ झाल्यानंतर चॅनल ओपन करा, आपल्या चॅनलमध्ये किती अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत मी, ते व्हिडिओ बघा आणि अनेक शॉर्ट्ससुद्धा टाकले आहेत ते सुद्धा बघा, जेणेकरून कमी वेळेत खूप महत्त्वाची माहिती मिळेल. ठीक आहे, चला तर स्वतःची काळजी घ्या आणि आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आपल्या चॅनलवर रोज व्हिडिओ टाकत असतो. मी काल व्हिडिओ टाकला आणि त्यावेळेस सर्वांची माफी मागतो पुनश्च एक वेळा. ठीक आहे. आणि काही पण अडचण आली तर हक्काने या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, स कमेंट करू शकता. ठीक आहे, चला तर मित्रांनो, इथं मी या माझ्या शब्दांना विराम देतो. स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता तुम्ही हा व्हिडिओ बंद करू शकता.